गेम किंग जुगारात अनेक तरुणांनी लाखो रुपये गमावले, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले. गृहमंत्री फडणवीस यांनी जुगार मटका बंदीवर लक्ष न दिल्यास राज ठाकरे यांची भेट घेणार सिद्धांत म्हात्रे. झटपट श्रीमंत होण्याच्या नादात अनेक तरुण पिढी ही मटका जुगार आणि अन्य गेम किंग चक्री जुगारात अडकली आहे. रायगड जिल्ह्यात सध्या हा प्रकार सर्रास ठिकाणी सुरू असून याचं मुख्य केंद्रबिंदू रोहा तालुक्यात सुरू आहे. अनेक कुटुंब या गेम किंग जुगारात उद्ध्वस्त झाले याची खरी कहाणी सुद्धा समोर आली आहे. या जुगाराच्या नादात एकानं चक्क आपले घर गिरवी ठेवून श्रीमंत होण्याच्या आशेवर पैसे लावले, मात्र तेलही गेला आणि तूपही गेला अशी अवस्था यांची झाली आहे. त्यामुळे अनेक कुटुंब या जुगारात उद्ध्वस्त झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांकडे या उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबानं सातत्यानं आपली फसवणूक झाल्याची तक्रार केली, मात्र पोलीस सुद्धा या तक्रारीकडे पाठ फिरवताना दिसत असल्याचं व्यावसायिकांच्या तेजीत वाढ होताना दिसतीये. रायगड जिल्ह्यात सुरू असलेल्या गेम किंग जुगार अनेक तरुणांना उद्ध्वस्त करत आहे. या गेमच्या नादात लाखो रुपयांची लूट हे व्यावसायिक करत आहेत. त्यामुळे अनेक जणांचं कुटुंब देखील उद्ध्वस्त झाल्याचे प्रकार समोर आले आहेत. आपण या संदर्भात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही बाब निदर्शनास आणून देणार आहोत. कारवाई न झाल्यास मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेणार असल्याची माहिती अलिबागचे मनसे तालुका अध्यक्ष सिद्धांत म्हात्रे यांनी दिली आहे.
नमस्कार. 2 दिवसापूर्वी एक महिला माझ्याकडे आलेली. तिच्या पतीने 3 लाख रुपये जमवलेले घरासाठी. ते 3 लाख रुपये तिने त्या गेम किंगमध्ये हारली ती महिला. आत्ताच 2 दिवस नाही झाले आणि हे आजोबा आता आजोबा आले, 2 दिवस नाही झाले तेव्हा त्या 2 दिवसांनी पत्रकारांना पण त्या ही गोष्ट SP साहेबांना सांगितली आहे. तरी पण अजून हे गेम किंग सारखे डेंजर गेम चालू आहेत. आत्ताच या आजोबा, हे आजोबांचा मुलगा 5 ते 6 लाख रुपये हरला. त्या आजोबांनी 1 लाख रुपये जमवलेले डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी. त्या ऑपरेशनचे पैसे त्या मुलांनी हरवले. परत त्यांचे दागिने, मंगलसूत्रासारखी वस्तू त्यांनी गहाण ठेवून या गेम किंगमध्ये, या गेममध्ये हरलाय. हे गृह मतलब मी आता SP आता ही गोष्ट रायगडमध्ये का सरासरी चालू आहे? पोलीस प्रशासन या गेम किंगमध्ये किंवा या गेममध्ये काहीच बघत नाहीये. तरी मी प्रशासनाला एकच विनंती करतो, आता मतलब गृहमंत्री, आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच विनंती करतो, माझ्या कोकण आणि या रायगडकडे लक्ष देऊन हे 2 नंबरचे धंदे हे बंद झालेच पाहिजे. नाही बंद झाले तर मी साहेबांकडे ही गोष्ट घेऊन जाणार आणि मनसे स्टाईलने आंदोलन करून ही गोष्ट साहेबांना समजावून सांगणार. जय महाराष्ट्र, जय मनसे.
मी हा रोहामधून आलेलो आहे. खारापटी गावाचा रहिवासी आहे आणि मी माझा मुलगा असा गेम किंग ह्या नावाने जे चक्री आलेलं आहे ना, त्याच्यामध्ये तो अडकलेला आहे. तर मी रॉ पोलीस स्टेशनला तक्रार केली तर ते काही लक्ष देत नाही, म्हणून मला इथपर्यंत यावं लागलं. आणि ते रॉतून चक्री गेम किंग बंद व्हायला पाहिजे, त्यासाठी मी प्रयत्न करत आहे. आणि बाकीची जी माझा मुलगा तर बेकार झालेला आहे, पण दुसऱ्यांची मुलंसुद्धा होऊ नयेत अशी माझी इच्छा आहे.
किती हरले पैसे?
जवळजवळ त्यांनी 4-5 लाख घालवलेत. माझे मी ऑपरेशनसाठी आणलेले 1 लाख रुपये होते, तो पण घेऊन गेलेला आहे. पुन्हा त्याची स्वतःची एक बाईक SS कुठले घेतली होती, ॲक्टिवा, तीसुद्धा त्यांनी कुठेतरी अशी ठेवलेली आहे, त्याच्यावर पैसे काढलेले आहेत. आणि दागिने हे ठेवून ज्वेलर्समधून, मनोज ज्वेलर्समधून पैसे काढलेले आहेत त्यांनी.
आता तुम्ही मनसे ऑफिस इथं दाद मागायला आलात?
आता मला असं समजलं मनसे ऑफिस अलिबागमध्ये आहे, त्यांच्याकडे मी दाद मागण्यासाठी आलेलो आहे.
ते SP कडे जाणार आहे?
हा ना, ते मी आता हे त्यांच्याकडनं लेटर हे करून SP ऑफिसला देणार आहे.